गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुसाक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. नमस्कार. आपण गुरुसाक्षात_परब्रह्म ही संकल्पना पाहतो आहोत. शिष्याला गुरूंच्या ठिकाणी साक्षात परब्रह्माची अनुभूती येण्याकरता गुरूंना शरण जावं लागतं. गुरूंनी दिलेली साधना, गुरूंनी दिलेले विचार, गुरूंनी दिलेलं ज्ञान हे सांभाळावं लागतं. त्याचा विकास स्वतःमध्ये करावा लागतो आणि सातत्याने दृढ श्रद्धेने त्या अभ्यासामध्ये रमावं लागतं. त्याशिवाय ही अनुभूती त्याला येत नाही. त्यानंतर यातली दुसरी गोष्ट अशी आहे की जोपर्यंत शिष्य गुरूंच्या जवळ जात नाही, गुरूंशी तादात्म्य पावत नाही, तोपर्यंत त्याला आपल्याला मिळालेली जी साधना आहे त्या साधनेतली रहस्य कळत नाहीत. साधना करणं हा बाह्य उपचार झाला, पण त्या साधनेतून त्याच्या अंतर्यामी काय बदल होत आहेत, काय प्रकट होत आहे, काय नाहीसं होत आहे, त्याला कुठल्या कुठल्या गोष्टी मिळत आहेत हे कळत नाही. हे कळण्याकरता म्हणून त्याला सद्गुरूंच्या जवळ जावं लागतं. आता हे जे जवळ जाणं आहे ते केवळ शरीराने जवळ जाणं असं होत नाही, त्याला मनाने सद्गुरूंची जवळीकता साधावी लागते. आपलं अस्तित्व, आपले विचार सगळे बाजूला ठेवून गुरूंचे विचार काय आहेत, ते कसे आहेत आणि त्याच्यामध्ये हे ज्ञान कसं सामावलेलं आहे ते पाहण्याकरता आपली बुद्धी, आपले तर्क बाजूला ठेवावे लागतात. म्हणजे मनाच्या पातळीवर, बुद्धीच्या पातळीवर त्याला सद्गुरूंच्या जवळ जावं लागतं.
जोपर्यंत सद्गुरु तत्वाशी, सद्गुरूंशी शिष्य तादात्म्य पावत नाही तोपर्यंत त्याला ज्ञानाचं द्वार उघडं होत नाही. आणि त्याला सद्गुरूंशी जर तादात्म्य पावायचं असेल तर त्यांना शरण जावं लागतं. नुसतं शरण जाऊन चालत नाही, तर त्यांच्या ठिकाणी समर्पित व्हावं लागतं. ही समर्पणाची जी क्रिया जोपर्यंत घडत नाही तोपर्यंत त्याला आत्मानुभूती होत नाही, आत्मज्ञानाची जाणीव होत नाही, भगवंताची भक्ती खऱ्या अर्थाने प्राप्त होत नाही. याचं चांगलं उदाहरण संत श्री नामदेव महाराजांचं देता येईल. नामदेव महाराज अगदी बालवयापासून भगवंताची, विठ्ठलांची भक्ती करत होते आणि त्यांच्या त्या बालभावाकडे बघून विठ्ठलही त्यांच्यावर प्रसन्न झाले होते. तेव्हापासून कायम विठ्ठलांचा संग नामदेवांना होता. उठता बसता, खाता पिता कायम ते त्या विठ्ठलामध्येच रमलेले असायचे. आपलं घर दार, संसार, आजूबाजूची माणसं सगळं काही विसरून संत श्री नामदेव महाराज विठ्ठलामध्ये कायम स्वतःला बुडवून ठेवलेले असायचे. अशा अवस्थेतही त्यांना सद्गुरूंशिवाय पर्याय नाही असं भगवंतांनी सांगितलं की मी तुझ्या भक्तीने तुला जरी प्राप्त झालेलो असलो तरीसुद्धा आत्मज्ञान मी तुला देऊ शकत नाही, त्याकरता तुला गुरूंना शरण जायला हवं, त्यांच्याच ठिकाणी समर्पित व्हायला हवं. कारण नामदेव महाराजांना थोडासा एक अहंभाव त्यांच्या ठिकाणी आला होता की मी विठ्ठलाला साध्य केलं आहे माझ्या भक्तीने आणि त्यामुळे मला आता कुठल्याही गोष्टींची आवश्यकता नाही, विशेषतः गुरूंची तर नाहीच नाही. आणि तीच गोष्ट विठ्ठलांनी त्यांना समजून सांगितली की तुला गुरु केलं पाहिजे, तोपर्यंत तुला आत्मस्वरूपाची जाणीव होणार नाही आणि ती गोष्ट मी करू शकत नाही, त्याकरता तू गुरूंना शरण जा. नामदेवांनी त्यांना विचारलं की मी कुणाला गुरु करू? त्यावेळेला विठ्ठलांनी त्यांना सांगितलं की तू विसोबा खेचरांकडे जा आणि त्यांना गुरु कर. त्यावेळेला ते विसोबा खेचरांना भेटायला गेले. विसोबा खेचर एका महादेवाच्या पिंडीवरती पाय ठेवून बसले होते. नामदेवांनी तो प्रकार बघितला आणि त्यांना राग आला.
आणि रागाच्या भरात त्यांनी विसोबा खेचरांना म्हटलं की हे काय करताय तुम्ही, तुम्हाला कळतंय का? तुम्ही महादेवाच्या पिंडीवर पाय ठेवून बसलात, समजत नाही का तुम्हाला? त्यावेळेला विसोबा खेचरांनी सांगितलं की खरंय बाबा, तू म्हणतो ते अगदी खरं आहे. तू एक काम कर, मी खूप थकलो आहे, माझे पाय तू बाजूला करून ठेव. ज्या ठिकाणी भगवंताचं अस्तित्व नाही अशा ठिकाणी तू माझे पाय ठेव. त्यावेळेला नामदेव महाराजांनी त्यांचे पाय उचलले, पिंडीवरनं बाहेर केले, बाजूला केले, दुसरीकडे ठेवले, त्या ठिकाणी खालून पिंड निर्माण झाली. पुन्हा त्यांनी पाय दुसरीकडे ठेवले, पुन्हा त्या ठिकाणी पिंड तयार झाली. असं अनेक ठिकाणी झाल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की त्या परमेश्वरा वाचून या जगामध्ये दुसरं कशाचंही अस्तित्व नाही. प्रत्येक ठिकाणी भगवंताचंच स्वरूप भरलेलं आहे. आणि ही दृष्टी त्यांना विसोबा खेचरांमुळे प्राप्त झाली. त्यावेळेला विसोबा खेचरांना त्यांनी आपलं गुरु मानलं, गुरु केलं. आणि मग विसोबा खेचरांनी आपल्याला परंपरेने जे ज्ञान प्राप्त झालं होतं ते या नामदेवांना सुपूर्त केलं. केव्हा? ज्या वेळेला विसोबा खेचरांच्या ठिकाणी नामदेव महाराजांनी स्वतःला समर्पित केलं, सगळा अहंभाव, अहंकार, भगवंताच्या भक्तीविषयीचा अहंभाव जो मनामध्ये होता त्यांच्या, तो देखील त्यांनी काढून टाकला आणि सर्व भावाने ते विसोबा खेचरांना शरण गेले, समर्पित झाले. त्यावेळेला विसोबा खेचरांनी त्यांना सर्व प्रकारचं ज्ञान दिलं. एवढंच नाही, स्वतः विसोबा खेचरांची पण कथा अशीच आहे की ते ज्ञानेश्वरादी भावंडांना त्रास देत होते आणि ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या पाठीवरती मांडे भाजले योगिक क्रियेने, ते बघितलं आणि त्यांचा अधिकार त्यांनी जाणला, त्यांना ते शरण आले. ज्ञानेश्वर महाराजांना शरण आले आणि ज्ञानेश्वर महाराजांनी सोपानदेव महाराजांना सांगितलं की तुम्ही यांना ज्ञान द्या. समर्पणाची भावना फार महत्त्वाची असते आणि हे समर्पण जोपर्यंत शिष्याकडनं होत नाही तोपर्यंत त्याला आत्मज्ञानाची प्राप्ती होत नाही. जेव्हा शिष्य स्वतःला गुरूंच्या ठिकाणी समर्पित करतो तेव्हाच तो स्वतःचं सगळं अस्तित्व गुरूंच्या ठिकाणी विलीन करत असतो. म्हणजे काय, तर आपली स्वतःची जी ओळख आहे तीच तो मनातून पुसून टाकतो आणि केवळ आणि केवळ आपल्या सद्गुरूंचं अस्तित्व तो मान्य करतो.
आणि हीच क्रिया आध्यात्मिक क्षेत्रामध्ये अत्यंत महत्त्वाची मानली जाते. ही क्रिया जेव्हा शिष्याकडनं घडते तेव्हा त्याचे अनेक प्रश्न सहजतेने सुटतात, अनेक समस्या त्याच्या दूर होत असतात. मग हे जे समर्पण शिष्याकडनं केलं जातं त्याचा काही विशिष्ट विधी आहे का, काही नियम आहे का? तर तसा कुठलाही नियम त्याच्यामध्ये नाही. ही समर्पणाची क्रिया स्वयंस्फूर्तपणे होत असते, उत्स्फूर्तपणे आपल्यातून ती व्हायला लागते. पण मग ही क्रिया केव्हा होते? एकदम होते का? किंवा दुसऱ्या कुठल्या शिष्याचं समर्पण पाहून आपल्यामध्ये तो भाव निर्माण होतो का? तर नाही. प्रेम ही जशी नैसर्गिक अशी भावना आहे ती निरंतर चालू असते. आपण आपल्या सानिध्यामध्ये जी लोकं येतात त्यांच्यावरती प्रेम करतो. हे सातत्याने प्रेम करण्याची क्रिया आपली चालू असते. आपण कोणावरही प्रेम करू शकत नाही किंवा प्रेम करणार नाही असं कधीतरी होतं का? असं होत नाही. आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांवर, घरातल्या मंडळींवर, मित्रमैत्रिणींवरती सातत्याने प्रेम करत असतो. मग अमक्यावर प्रेम करा, प्रेम असं करा, प्रेम तसं करा, असं कुठे काही लिहून ठेवलेलं आहे का? ते लिहून ठेवलेलं नसतं आणि ते कुठल्या एका विशिष्ट पद्धतीने केलं जात नाही. ते सहजतेने होणारी क्रिया आहे. प्रेम जसं सहजतेने होतं तसं समर्पण देखील सहजतेने होतं. आणि म्हणून प्रेम आणि समर्पण ह्या ज्या दोन भावना आहेत यांच्यामध्ये एक आत्मिक असा संबंध आहे. आणि म्हणून प्रेम आणि समर्पण हे दोन्हीही भाव बरोबरीने चालतात. कसं आहे तर ज्या ठिकाणी प्रेम असतं, खरं प्रेम असतं, शुद्ध प्रेम असतं, ज्या प्रेमामध्ये अपेक्षा नसते, अटी नसतात, त्या ठिकाणी समर्पण असतं. आणि ज्या ठिकाणी समर्पण असतं त्या ठिकाणी प्रेम बहरायला लागतं, खुलायला लागतं. आता ज्या वेळेला व्यावहारिक जीवनामध्ये आपण एकमेकांवरती प्रेम करतो त्यावेळेला त्या ठिकाणी पूर्ण समर्पण असतं का? जे नातेसंबंध आपण पाहतो त्याच्यामध्ये पूर्ण समर्पण येतं का? जर पूर्ण समर्पण त्या ठिकाणी असेल तर समर्पण करणारी व्यक्तीचं अस्तित्व त्याने स्वतः आपल्या मनातून तो नाहीसं करून टाकतो. समर्पणाची क्रियाच अशी आहे, समर्पण, अर्पण करणं काय, तर समस्त ज्या गोष्टी आपल्या आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या समोरच्याच्या ठिकाणी अर्पण करणं, त्याला म्हणतात समर्पण. पण व्यवहारिक जीवनामध्ये जे नातेसंबंध असतात त्याच्यामध्ये प्रेम असतं, पण पूर्ण समर्पण नसतं. त्या ठिकाणी व्यवहार असतो आणि काही गोष्टींची अपेक्षा असते, काही गोष्टींची अपेक्षा असते. आणि म्हणून ते जे नातेसंबंध असतात त्याच्यामध्ये बदल होण्याची शक्यता असते. आज प्रेम असेलही, उद्या काही कारणाने दोघांमधलं प्रेम आटतं, नाहीसं होतं. खूप प्रेमाचे दोन मित्र असतील तर त्यांच्यामध्ये अचानक एखादी गोष्ट घडली तर वितुष्ट येऊ शकतं आणि असलेलं प्रेम नाहीसं होतं. का? कारण त्या प्रेमामध्ये अपेक्षा आहे. मी जर एखादी गोष्ट मित्रासाठी केली तर मित्राने माझ्यासाठी तशाच पद्धतीची गोष्ट करावी, वेळ आल्यानंतर माझ्या पाठीशी उभं राहावं, असा भाव त्या ठिकाणी असतोच. हे व्यवहारामध्ये असतं. पण गुरु आणि शिष्य यांच्यामधला जो संबंध असतो त्याच्यामध्ये असणारं प्रेम आणि त्याच्यामध्ये असणारं समर्पण याच्यामध्ये कुठलीही अपेक्षा नसते. गुरूंना शिष्याकडून काय अपेक्षा असते? फक्त त्याने आपला अभ्यास नीटपणाने करावा एवढीच अपेक्षा त्यांना असते. माझा शिष्य ज्ञानाने परिपूर्ण व्हावा ही अपेक्षा असते आणि ही अपेक्षा व्यवहारिक नाही. आणि शिष्याला गुरूंकडनं काय अपेक्षा असते? तर मला गुरूंनी ज्ञानाने संपन्न करावं, शक्तीने संपन्न करावं. खरं तर शिष्याने अशी अपेक्षा देखील करू नये. का करू नये? कारण ज्या वेळेला त्याला गुरूंकडनं दीक्षा प्राप्त होते त्यावेळेला हा अधिकार गुरूंनी त्याला अनायसेच दिलेला असतो. त्यामुळे व्यवहारिक प्रेम जे आपण पाहतो, समर्पण पाहतो, त्याच्यामध्ये दिखावा असतो, त्याच्यामध्ये मनाचं अस्तित्व नाहीसं होत नाही. पण गुरु आणि शिष्य यांच्यामधला जो संबंध असतो त्या संबंधामध्ये जे घटना प्रसंग घडत जातात, जसं जसं शिष्य गुरूंच्या जवळ जातो त्यांच्या सानिध्यात राहतो, तसं तसं हळूहळू त्याच्यामध्ये असणारा जो मीपणाचा भाव आहे, अहमभाव आहे, कर्तृत्व भाव आहे, तो हळूहळू लोप पावायला लागतो आणि कालांतराने तो पूर्णपणे या मीपणाच्या भावनेतून मुक्त होतो. गुरूंच्या पुढे त्याची स्वतःची आवड निवड किंवा किंतु परंतु शिल्लक राहत नाही आणि मग तो त्यांचा सेवक बनून राहतो. ही क्रिया एकदम घडत नाही, ही हळूहळू घडणारी क्रिया आहे. जसं जसं शिष्य गुरूंच्या सानिध्यात राहतो तसं तसं त्याला गुरूंच्या सामर्थ्याची कल्पना यायला लागते आणि मग आपलं कर्तृत्व ते काय, आपण स्वतःला मीपणाने ज्या गोष्टी लावून घेतलेल्या आहेत त्या आपल्या गुरूंच्या सामर्थ्यापुढे त्याला फिक्या वाटायला लागतात. आणि मग जसं असतं ना की एखादा लहान मूल असेल 7-8 वर्षाचा आणि त्याची मैत्री जर एखाद्या मोठ्या मुलाशी झाली, त्याच्यापेक्षा वयाने आणि ज्ञानाने मोठा असलेल्या मुलाशी जर त्याची मैत्री झाली, तर तो लहान मुलगा स्वतःला जे काही मास्टर समजत असतो ते मोठ्या मुलातले गुण पाहतो, त्याची शक्ती पाहतो आणि मग त्याला जाणवायला लागतं की अरे याच्यापुढे आपण काहीच नाही. असं होतं ना, तसंच या क्षेत्रातही व्हायला लागतं. म्हणून गुरूंचं सानिध्य हे शिष्यामध्ये परिवर्तन घडवून आणतं, त्याला खऱ्या अर्थाने स्वतःची ओळख करून देतो. आपण कुठे आहोत, आपण काय आहोत, आपण कशा पद्धतीने विचार करतो, आपण कशा दृष्टीने पाहतो. गुरूंना केवळ भौतिक शारीरिक दृष्ट्या न पाहता त्यांच्या अंगी असणारं तेज, त्यांच्या अंगी असणारी शक्ती, त्यांच्या अंगी असणारं सामर्थ्य, त्यांच्या अंगी असणारं ज्ञान, त्यांच्या अंगी असणारा त्याग, त्यांच्या अंगी असणारी दानीवृत्ती, त्यांच्या अंगी असणारा दयाळूपण, कृपाळूपण, ह्या सगळ्या गोष्टी, हे सगळे गुण तो अनुभवायला लागतो. आणि मग त्याला स्वतःची लाज वाटायला लागते की आपण कसे पाहतो, आपण कसे जगतो. मग आपल्यामध्ये जे दोष आहेत त्या दोषांची प्रकर्षाने जाणीव होते आणि तो गुरूंच्या ठिकाणी हळूहळू लीन व्हायला लागतो.
जसं जसं शिष्य गुरूंच्या ठिकाणी समर्पित व्हायला लागतो तसं तसं गुरूंच्या कृपेचा वर्षाव त्याच्यावर व्हायला लागतो. कारण महत्त्वाची गोष्ट अशी घडते की तो स्वतः रिक्त व्हायला लागतो, मोकळा व्हायला लागतो. आपण ज्या गोष्टींना धरून बसलो होतो आजपर्यंत, इतके वर्ष ज्या गोष्टींना आपण फार महत्त्व आपल्या जीवनामध्ये देत होतो, त्या गोष्टींपेक्षा या आध्यात्मिक जीवनामध्ये आत्मज्ञान मिळवण्याच्या या क्षेत्रामध्ये कितीतरी गोष्टी मोठ्या आहेत याची जाणीव त्याला प्रकर्षाने होते. आणि मग ज्या गोष्टींना त्यांनी धरून ठेवलेलं असतं त्या गोष्टी मनातून हळूहळू निसटायला लागतात, बाजूला जायला लागतात आणि तो मनाने पूर्ण मोकळा व्हायला लागतो, रिता व्हायला लागतो. जसं जसं शिष्य मोकळा होत जातो तसा तसा तो ग्रहणशील होत जातो. साधी गोष्ट आहे, एखादं भांडं आपण मोकळं केलं की त्याच्यामध्ये बरीचशी वस्तू आपल्याला ठेवता येते. पण आधीच जर ते भांडं भरलेलं असेल आणि त्याच्यामध्ये आपण दुसरी वस्तू टाकण्याचा प्रयत्न केला, भरण्याचा प्रयत्न केला तर ती भरली जात नाही. समजा एखादी बादली आहे पाण्याने भरलेली आणि वरून आणखीन आपण पाणी ओतण्याचा प्रयत्न केला तर ते पाणी वाहून जातं. पण तीच भरलेली बादली जर आपण रिकामी केली आणि त्याच्यामध्ये पाणी टाकलं तर त्याच्यामध्ये पाणी सामावलं जातं. ही जशी अवस्था असते तशीच अवस्था शिष्याची व्हायला लागते. तो रिकामा होतो आणि अहंकारामुळे किंवा मीपणामुळे झालेले सगळे भाव नाहीसे होतात. आपल्यामध्ये असणारे गुण जे त्यांनी स्वतःच्या मनाने ठरवलेले असतात तेही दूर होतात. तो मोकळा होतो आणि मग गुरूंनी दिलेलं जे ज्ञान आहे ते त्याच्या ठिकाणी स्थिर व्हायला लागतं. त्याची अवस्था लहान मुलासारखी होते. जसं लहान मूल असतं, निरागस असतं, कारण त्याच्यामध्ये कुठलाही कर्तृत्व भाव नसतो. अहंकार असतो पण तो अगदी किंचित स्वरूपाचा असतो. त्यांनी कुठलंही कर्तृत्व गाजवलेलं नसतं, त्याचं व्यक्तिमत्व परिपूर्ण झालेलं नसतं, न त्याला शिक्षण मिळालेलं असतं, न त्याने पैसा कमवलेला असतो, न त्याने स्टेटस मिळवलेलं असतं. त्यामुळे ते मूल निरागस असतं, पूर्ण रिक्त असतं, कुठल्याही आवरणाने ते आच्छादित झालेलं नसतं. तशीच अवस्था शिष्याची झालेली असते. आणि अशा वेळेला गुरु शिष्यामध्ये जे ज्ञान प्रक्षेपित करतात त्या ज्ञानामुळे त्या शिष्याचं जीवन अंतर्बाह्य बदलायला लागतं. अनेक परिवर्तनं त्याच्यामध्ये व्हायला लागतात आणि म्हणून हे समर्पण करणं शिष्यासाठी श्रेयस्कर ठरतं. पण ही समर्पणाची जी क्रिया आहे ती शिष्याला सहज साध्य होत नाही. जसं आपण पाहतो की अध्यात्मामध्ये काही योगिक क्रिया देखील केल्या जातात. आसन आहे, प्राणायाम आहे, जप आहे, मंत्राचं स्मरण आहे, एका ठिकाणी ध्यानधारणा करणं आहे. या गोष्टी आपल्याला सहजतेने करता येतात, कारण त्याची एक निश्चित अशी क्रिया सांगितली जाते, ती ठरवलेली असते, ती साध्य करता येते. पण समर्पणाची अशी निश्चित अशी क्रिया नाही की या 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 पद्धतीने आपण समर्पण करायचं असतं, ही गोष्ट केली म्हणजे समर्पण होतं असं निश्चितपणाने सांगता येत नाही. आणि मग शिष्याच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होतो की मी गुरूंच्या प्रती समर्पण कसं व्हावं? त्या गुरूंच्या प्रती समर्पण करण्याकरता काही अवरोध शिष्यामध्ये निर्माण झालेले असतात, ते त्याला गुरूंच्या ठिकाणी समर्पित होऊ देत नाहीत. मग आपण हे अवरोध कोणते आहेत हेही लगेच बघूया. तर प्रत्येक माणूस जो असतो त्याच्यामध्ये अहंभाव असतो आणि त्या अहंभावाच्या विश्वामध्ये प्रत्येक व्यक्ती रमलेला असतो. या मीपणाच्या भावनेने प्रत्येक माणसाच्या जीवनाचा प्रवास सुरू होतो आणि मग जसं जसं त्याचं वय वाढत जाईल तसं तसं वेगवेगळ्या गोष्टी तो जीवनामध्ये साध्य करतो. जसं शिक्षण मिळवतो, नोकरी मिळवतो, व्यवसाय करतो, पैसा मिळवतो, अनेकांना सांभाळण्याची क्षमता त्याच्यामध्ये निर्माण होते आणि या सगळ्या गोष्टींमुळे त्याचा जो अहंभाव आहे, मीपणा आहे, तोही चांगल्या पद्धतीने वाढतो, फुलतो. एवढंच नाही तर तो अहंभाव प्रत्येक ठिकाणी, त्याच्या प्रत्येक क्रियेमध्ये, त्याच्या वाणीमध्ये त्याच्या आचरणामध्ये व्यक्त व्हायला लागतो की मी कुणीतरी आहे आणि हा जो मी आहे त्या मीपासून तो एक क्षणही दूर जात नाही. म्हणजे ती व्यक्ती आणि त्याचा तो मी हे दोघं परस्परांमध्ये इतके मिसळून जातात की त्या मी व्यतिरिक्त तो माणूस जगू शकत नाही. आणि या मीपणाचं एक कवच स्वतःभोवती ठेवून तो माणूस स्वतःला सुरक्षित मानत असतो. ही जी सुरक्षिततेची भावना असते त्यामुळेच तो अनेक क्रिया या ठिकाणी करत असतो. या मीपणाच्या भावनेतून तो स्वतःला दूर तर करू शकत नाही, पण इतरांनी देखील माझी ओळख माझ्या कर्तृत्वामुळेच कायम ठेवावी आणि त्याच पद्धतीने माझ्याशी वागावं अशी त्याची भावना असते. अगदी उदाहरण घ्यायचं झालं तर आपण CA झालेलो असो, आपण डॉक्टर असो, आपण जे कुठला व्यवसाय आपण करत असो किंवा मोठी डिग्री मिळवलेली असेल, ज्या आपल्या कामामुळे आपली ओळख झालेली असेल, चार चौघामध्ये आपण गेल्यानंतर आपली ओळख आपल्या शिक्षणाच्या माध्यमातून किंवा आपण जे काम करतो आहे त्याला अनुषंगूनच व्हावी असा आग्रह आपला असतो. समजा एखादा डॉक्टर असेल आणि चार लोकांमध्ये तो गेला आणि त्याची ओळख केवळ त्याच्या नावाने जर कळवून दिली तर त्याला ते आवडत नाही, तो निराश होतो. त्याची ओळख डॉक्टर म्हणूनच करून द्यावी, त्याची ओळख CA म्हणूनच करून द्यावी असं आपल्याला वाटत असतं. म्हणजे आपण आपली ओळख, आपलं शिक्षण, आपला व्यवसाय, आपलं स्टेटस याच्यातूनच करून द्यावी आणि ती तशीच असावी हेच त्याला मान्य असतं. आणि तीच ओळख आध्यात्मिक क्षेत्रामध्ये त्याचा पाय धरून ठेवते, ती त्याचा अवरोध करते. ती आध्यात्मिक क्षेत्रामध्ये हीच ओळख त्याला लवकर पुढे जाऊ देत नाही. हीच ओळख आध्यात्मिक क्षेत्रामध्ये त्याच्या प्रगतीच्या आड येते. आणि समर्पणाची जी भावना असते त्यामध्ये हाच अहंभाव बाधा आणतो, हाच मीपणा पाय अडकवतो आणि हा अहंभाव त्याला समर्पित होऊ देत नाही. बघा, आपलं जे व्यक्तिमत्व असतं हे व्यक्तिमत्व घडत असताना किती मोठे दोष आपल्यामध्ये निर्माण होत असतात आणि त्याची जाणीव आपल्याला शेवटपर्यंत नसते. ह्या दोषांची जाणीव आपल्याला खऱ्या अर्थाने आध्यात्मिक जीवन ज्यावेळेला आपण जगायला सुरुवात करतो त्यावेळेला व्हायला लागते. कारण आध्यात्मिक क्षेत्र आणि व्यवहारिक क्षेत्र याच्यामध्ये महत् असं अंतर आहे. व्यवहारिक जीवनामध्ये जगत असताना अनेक दोष न कळत आपल्यामध्ये वाढत जातात, समृद्ध होतात. आणि आध्यात्मिक जीवन ज्यावेळेला आपण जगायला सुरुवात करतो त्यावेळेला अनेक गुण आपल्यामध्ये संपन्न होत जातात. हा बेसिक फरक या दोन्ही क्षेत्रांमध्ये आहे. आणि म्हणून आपल्याला गुणसंपन्न व्हायचं आहे. जोपर्यंत सर्व गुणांनी आपण संपन्न होत नाही, दोषांची निवृत्ती होत नाही, तोपर्यंत आत्मज्ञान प्राप्त होत नाही. आणि हे आत्मज्ञान प्राप्त करायचं असेल, दोष पूर्णपणे काढून टाकायचे असेल तर स्वतःला रिक्त करावं लागतं, मोकळं करावं लागतं, स्वतःची ओळख मनामधून पुसावी लागते. त्यालाच म्हणतात समर्पण भाव. आज या ठिकाणी थांबूया. उद्या आपण याचा पुढचा भाग पाहूया. ओम श्री गुरुदेवाय नमः.